इयत्ता सातवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला वडगाव सिद्धेश्वर आहे. आज मी अंकुर अक्षरवेल महिला साहित्य मंडळ या पुस्तकातील श्रीमती मुख्याध्यापक मॅडम यांनी लिहिलेली चिमणीची मोठी उडी ही कथा तुम्हाला वाचून दाखवणार आहे. बालमित्रांनो, ही कथा आहे एक चिमणीची. एक दूरच्या डोंगरावर एक मोठं हिरवगार जंगल होतं. त्या जंगलात वेगवेगळे प्राणी, पक्षी, झाडं, फुलं भरभरून नांदत होती. त्या झाडांपैकी एक उंचच उंच झाडावर एक छोटीशी गोंडस चिमणी चिंगी राहायची. चिंगी अजून उडायला शिकली नव्हती. ती रोज आपल्या आईला उडताना पाहायची आणि विचार करायची, मी कधी उडू शकेन का? माझे पंख इतके छोटे आहेत, मी तर खूपच बारीक आहे. इतर सगळ्या चिमण्या गात न गात झाडावरून झाडावर उडत आणि खेळत आणि चिंगी नेहमी झाडांच्या फांदीवर बसून त्यांना पाहत राहायची. आई विचारलं, काय झालं ग चिंगी, तू खेळत का नाहीस? चिंगी म्हणाली, आई, मी उडू शकत नाही, माझे पंख दुर्बळ आहेत, मी पडले तर? आई हसली आणि म्हणाली, गोंडस चिंगी, पडल्याशिवाय उडता येत नाही. प्रत्येक पक्षी एक दिवस उड पहिल्यांदाच उडतो. दुसऱ्या दिवशी चिंगीने ठरवलं, चला आज मी एक छोटीशी उडी घेणार. ती फांदीला टो फांदीच्या टोकावर गेली. मनात थोडा घाबरटपणा होता, पण आईचं वाक्य आठवलं, पडल्याशिवाय उडता येत नाही. चिंगीने डोळे बंद केले, थोडा झोका घेतला आणि उडी मारली. ती थोडीशी घसरली, एक दोन वेळा फडफडली, पण खाली पडली नाही. दुसऱ्या दिवशी चिंगीने आणखी मोठी उडी घेतली. तिचे पंख आता थोडे मजबूत झाले होते. आता तिला हवेचा गारवा, झाडांच्या शेंड्याची मिठी आणि आकाशाची मोठी जागा जाणवू लागली. दहा दिवसात चिंगी इतर चिमण्याप्रमाणे उडू लागली. अगदी मोकळं आकाश गवसल्यासारखं. गावातल्या सर्व लहान पक्ष्यांनी चिंगीकडून प्रेरणा घेतली. मोठेपणा उंचीत नाही, मनात असतं. असे दिवशी एक मोठा गरुड चिंगीला म्हणाला, अगं तू इतकी लहान असून एवढं छान उडतेस, काय रहस्य आहे? चिंगी हसली आणि म्हणाली, मी फक्त घाबरायचं थांबवलं आणि प्रयत्न करायला सुरुवात केली. बालमित्रांनो, आपल्याला या कथेतून मिळणारा धडा प्रत्येकाला छोटा असतोच सुरुवातीला, पण प्रयत्न, आत्मविश्वास आणि धैर्य असेल तर आकाश ही लहान वाटतं. धन्यवाद.